नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हां, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स तुम्ही रीड करून तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्टवर नंबरवर कॉन्टॅक्ट करून सर्व तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने हे रजिस्ट्रेशन करू शकता. ज्यामध्ये आम्ही स्टार्ट टू एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती सर्व आम्ही करणार आहोत. तुम्हाला कुठल्याही पद्धतीची प्रोसिजर सुद्धा ॲडमिशनची करण्याची गरज नाही आहे, कारण की तुम्ही आमच्याकडे जर रजिस्ट्रेशन केलं पेड काउन्सिलिंगचं, स्टार्ट टू एंडपर्यंत ॲडमिशनची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस सर्व हे आम्ही करणार आहोत. जर तुम्हाला बाहेर राज्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल कमीत कमी बजेटमध्ये, ते सुद्धा 11 ते 12 लाखामध्ये with hostel mess all include, ते सुद्धा आम्ही तुमचं BAMSचं स्वप्न पूर्ण करून बाहेर राज्यामध्ये ॲडमिशन करून देतो, बरोबर आहे. तर यामध्ये आता आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की बघा, ओपन स्टेटबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया आपण. ओपन स्टेट म्हणजे काय, बरोबर आहे. ओपन स्टेट म्हणजे भारतातील कोणत्याही विद्यार्थी प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकतो. या प्रक्रियेमध्ये मेरिटनुसार अलॉटमेंट केले जाते. म्हणजे जे काही विद्यार्थी आहे, एखादा स्टेट ओपन स्टेट असेल तर त्या कुठल्याही स्टेटमध्ये कोणत्याही विद्यार्थी तिथे भाग सर्टिफाय होऊ, ते पार्टिसिपेट होऊ शकतो. प्लस तिथं मेरिट वाईज अलॉटमेंट होईल, मेरिट वाईज अलॉटमेंट होईल. प्लस त्या स्टेटनी जी फीस तुम्हाला ठरवून दिलेली आहे, जी काही ट्युशन फी असेल, जी काही मेस असेल, जी गव्हर्नमेंटनी त्या त्या स्टेटच्या दिलेली आहे तीच तुम्हाला पेड करावी लागेल. ओके, तर त्यामध्ये जी काही डेव्हलपमेंट फीस असेल वगैरे करू शकता. त्यामध्ये परत या प्रक्रियेमधून प्रवेश मिळवून देण्याकरिता फसवणूक असते, योग्य माहिती घेऊनच प्रक्रिया करावी, बरोबर आहे. त्यामध्ये काय आहे, तुम्हाला जी काही बाहेरची आहे प्रोसेस आहे ओपन स्टेटमध्ये, बरोबर आहे, तर त्यामध्ये डोनेशनची तुम्हाला काही गरज नाही आहे. अदर स्टेट जे ओपन स्टेट आहे त्या ओपन स्टेटमध्ये तुम्ही डायरेक्ट पार्टिसिपेट होऊ शकता. जे रूल्स रेग्युलेशन असतील त्या स्टेटचे, जसं महाराष्ट्रात असेल, जसं तुम्ही MP जाणार आहात, जसं कर्नाटका आहे, जसं UP आहे, ओके, जसं पंजाब आहे, जे तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकता 85मध्ये त्या स्टेटच्या, बरोबर आहे. तर तिथे सुद्धा तुम्ही तिथे जाऊन जी काही त्यांची फीस असेल, ज्या गोष्टी असतील, जे ट्युशन फी असेल, डेव्हलपमेंट फी असेल, ती त्या स्टेटनी ठरवून दिलेली आहे ती एवढीच तुम्हाला द्यावी लागेल. त्यामध्ये कोणी जरी तुम्हाला डोनेशन मागत असेल, कुठलं कॉलेज जरी डोनेशनची मागणी करत असेल तर ते पॉसिबल नाही. डोनेशन वगैरे ह्या गोष्टी ओपन स्टेटवाल्यांसाठी तरी नसतात. ओके, तुम्हाला जर ही माहिती सर्व व्यवस्थित आणि केअरफुली तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटले असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक वेळ चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thank you, धन्यवाद.